विविध क्षेत्रातील नामवंत कंपन्यांचा सहभाग, उत्कृष्ट नियोजन आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद यामुळे लायन्स सफायरच्या वतीनं आयोजित करण्यात येणारा सफायर बिझनेस एक्सपो संपूर्ण राज्यात प्रचंड लोकप्रिय ठरलाय. प्रत्येक वर्षी त्याची व्याप्ती वाढत चालली आहे. सलग 18 वर्षे मिळवलेले हे यश खरोखर अभ्यासाचा विषय आहे, असं प्रतिपादन संगमनेरच्या नगरसेविका रचना मालपाणी यांनी केलंय. 15 जानेवारी ते 21 जानेवारी असे 7 दिवस मालपाणी लॉन्स, संगमनेर येथे आयोजित करण्यात आलेल्या सफायर बिझनेस एक्सपोचं उद्घाटन सौ मालपाणी यांच्या हस्ते करण्यात आलं. तेव्हा झालेल्या उद्घाटन सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना त्यांनी या भावना व्यक्त केल्या. यावेळी व्यासपीठावर नीलम खताळ, सफायरचे संस्थापक उद्योगपती गिरीश मालपाणी, प्रकल्प प्रमुख प्रफुल्ल खिवंसरा, श्रीनिवास भंडारी, अध्यक्ष कल्याण कासट, सेक्रेटरी सुमित मनियार, खजिनदार नामदेव मुळे, स्टॉल धारकांचे प्रतिनिधी डॉक्टर सुरेंद्र महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. नगरसेविका मालपाणी आपल्या भाषणात पुढे म्हणाल्या की नाविन्याची परंपरा जपल्यामुळे सफायर बिझनेस एक्सपो 18 वर्ष होऊन देखील नवीन, ताजा आणि टवटवीत वाटतो. खरेदी, मनोरंजन आणि मेजवानी यांचा सुरेख त्रिवेणी संगम या ठिकाणी पाहायला मिळतो. संगमनेर तालुका सर्वार्थानं समृद्ध आहे. येथील समृद्ध कृषी संस्कृतीला सचोटीच्या संस्कारातील व्यापारी क्षेत्राची साथ आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असते. बिझनेस एक्सपोमुळे एकाच ठिकाणी विविध प्रकारची उत्पादनं बघणं, खरेदी करणं इत्यादी गोष्टी शक्य होतात. त्यामुळे महिला वर्गासाठी तर हे वरदान ठरलंय. यंदाचा एक्सपो देखील गर्दीचे उच्चांक प्रस्थापित करेल, असं त्या म्हणाल्या. तर सौ खताळ यांनी आपल्या भाषणामध्ये सफायर बिझनेस एक्सपोची मुक्त कंठानं प्रशंसा केली. आमदार अमोल खताळ महत्वाच्या कामानिमित्त मुंबई येथे असल्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांच्या वतीने या भव्य एक्सपोला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आल्याचं त्यांनी सांगितलं. हा एक्सपो म्हणजे संगमनेरचे वैशिष्ट्य ठरलाय, असं त्या म्हणाल्या. सर्व वयोगटातील नागरिकांना त्यांच्या आवडीनिवडीनुसार वस्तू, खाद्यपदार्थ, मनपसंत उपकरणं मिळवण्याचं हे हक्काचं ठिकाण झालंय, असंही त्यांनी म्हटलंय. गिरीश मालपाणी यांनी स्वागतपर भाषणामध्ये एक्सपो पाठीमागील भूमिका विशद केली. 18 वर्षांच्या सलग अनुभवातून आम्ही सातत्यपूर्ण सुधारणा करीत असल्यानं स्टॉलच्या बुकिंगसाठी राज्यभरातून प्रचंड मोठी वेटिंग लिस्ट असते. प्रत्येक वर्षी 25% नवीन स्टॉलधारक दाखल होतात. आम्ही नियोजनबद्ध रीतीनं जाहिरात मोहीम राबवतो. आमची प्रकल्प समिती 2.5 ते 3 महिने या प्रकल्पावर प्रचंड मेहनत घेते आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं 18 वर्ष हा एक्सपो निर्विघ्नपणे पार पडतोय. एमबीएचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी हा बिझनेस एक्सपो म्हणजे प्रात्यक्षिकातून शिक्षण देणारा एक पथदर्शक प्रकल्प ठरलाय, असंही ते म्हणाले.
त्यांनी मला इथे बोलवून माझा सन्मान केला. खरोखर म्हणजे ही जी नगरसेविकेची पोस्ट मिळाली आहे त्याचा मलाही खूप काही असा अंदाज नव्हता, पण एक सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे आणि मालपाणी परिवाराचं प्रतिनिधित्व तिथे करायला मिळेल या उद्देशाने मी ही पोस्ट स्वीकारली.
सफायर सॅफ्रनचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे आणि हा एक संगमनेरचा एकदम ब्रँड आहे क्लब, म्हणजे की ज्यांचे म्हणजे क्लब नसून ही एक संस्था झाली आहे आता. आणि जे पण कार्यक्रम सॅफ्रन सफायर घेतं ते उत्कृष्ट दर्जाचे असतात आणि ते चांगले सक्सेसफुलच होतात. तर असा कीर्तिमान या क्लबनी स्थापित केलेला आहे. त्यामुळे आता नगरपालिकेमध्ये पण ह्या क्लबचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. इतके दिवस मालकाणी म्हणून आम्ही कायम देण्याच्या भूमिकेत होतो, पण आता एक नगरसेविका म्हणून आता मला आनंद होतो की मागण्यात पण किती आनंद होतो त्याचा अनुभव मी आता घेणार आहे. संगमनेर तालुक्याची लोकसंख्या 4,80,000 आहे आणि त्यामध्ये 2.5 लाख शेतकरी बांधव आहेत आणि 2 लाख आपले शेतकरी बांधव कल्टिवेशन करतात. इतका हा समृद्ध तालुका आहे. आणि तर मला असं सांगावंसं वाटतं की या समृद्ध म्हणजे व्यापारी जितके श्रीमंत आहे, आपण जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर शेतकरी बांधवावर खूप आपत्ती आलेली असते, दुष्काळ असतो किंवा हे बदलत्या वातावरणामुळे खूप नुकसान होतं. पण तरी पण संगमनेरमधला शेतकरी बांधव हा आपल्या व्यापाऱ्या इतकाच समृद्ध आहे आणि त्यामुळे त्याचा पण खूप मोठा फायदा आपल्याला ह्या एक्सपोसाठी करून घेता येईल. इथे बसलेले हे जे विद्यार्थी आहेत, जे 7 दिवस त्यांचा वेळ इथे देतात, तर त्यांच्यासाठी मला असं सुचवावंसं वाटतं की एक वर्कशॉप AIचा किंवा त्यांच्या नॉलेजमध्ये किंवा स्किलमध्ये भर होईल असा एखादा उपक्रम या 7 दिवसामध्ये 1 तासाचा सफायर सॅफ्रन घेऊ शकतो, तर तो त्यांनी नक्की घ्यावा. आणि जसं आत्ता माहेश्वरी समाजाचा एक मोठा एक्सपो झाला जोधपूरला, तो ऑल इंडिया एक्सपो होता आणि तिथे संपूर्ण भारतातून 40,000 माहेश्वरी बांधव तिथे पोहोचले होते. एक औरंगाबादला एक्सपो झाला, तो महाराष्ट्रासाठी होता आणि तिथे पण 30,000हून अधिक लोकांनी भेट दिली. तर तसंच 18 वर्ष सातत्यपूर्ण चाललेला हा एक्सपो आता महाराष्ट्राच्या म्हणजे त्याची व्याप्ती वाढली पाहिजे, कारण लॉजिस्टिक संगमनेरपासून खूप चांगलं झालेलं आहे. समृद्धीमुळे म्हणजे गिरीश भाईंना माहिती आहे की अमरावतीवरून येणं जाणं म्हणजे आधी नाशिकला जा, ट्रेन पकडा, आता डायरेक्ट गाडीने आपण जातो. औरंगाबाद, जालना तर आपल्याला खूप जवळ झालं. आमचे बीडचे नातेवाईक जे इथे येण्यासाठी त्यांना खूप असं टेन्शन यायचं की एवढा 6-7 तासांचा प्रवास करायचा, ते आता 3.5 तासात 4 तासात संगमनेरला पोहोचतात. त्यामुळे ह्या एक्सपोची जर जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मोठा डोम करून स्टॉल वाढवलं तर महाराष्ट्राभर नावाजलेला एक्सपो अशी या एक्सपोची ख्याती होऊ शकते. आणि गिरीश भैया, प्रफुल्ल भैया, श्रीनिवास भैया यांची संपूर्ण टीम यांना अशक्य असं काहीच नाही आहे, तर ते नक्कीच महाराष्ट्रासाठी असलेला एक्सपो म्हणून या एक्सपोला ख्याती मिळू शकेल, याची व्याप्ती वाढू शकेल, अशा मी या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि संगमनेर नगरपालिकेविषयी भैयाने सांगितलं की आम्हाला एक जागा द्यावी, ती आम्ही सुशोभित करू. आता कसं होतं ना, पद आलं की पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आताच मी येता येता पाहिलं इथे डिवायडरला तर जय जय जवान चौक, मेंटेन्ड बाय जय जवान चौक. तर मी इतक्या दिवस कधीच पाहिलं नव्हतं, पण ते आज माझ्या दृष्टीस पडलं आणि खरोखर खूप छान पद्धतीने त्यांनी तो डिवायडर डेव्हलप केला आहे. तर जसं एक जागा मिळावी आणि म्हणजे खरं तर मी एक समाजसेविका आहे, त्यामुळे आमचा दृष्टिकोन हाच असतो की सफायर सारखी संस्था खूप चांगलं मोठं आणि कायमस्वरूपी टिकणारं काम उभं करू शकते, कारण या संस्थेकडे पैसे पण खूप चांगले आहेत आणि त्याचा फायदा तुम्ही जे बाकी प्रयोग म्हणजे बाकी उपक्रम घेतात, खूप चांगले उपक्रम की ज्याच्यातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळतं, त्याच्यातून गरीब लोकांना मदत होते, वैद्यकीय सेवा तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात सगळ्यांना पुरवतात. जसं आपलं घर असतं ना, तर आपण काय करतो, आधी घरामध्ये बेसिक सुविधा सगळ्या आहेत की नाही हे पाहतो आणि सुविधा सगळ्या चांगल्या असल्या की मग आपण खूप सारे उपक्रम करू शकतो, म्हणजे आपण बाहेर जाऊ शकतो आणि बाकी गोष्टींचा आनंद घेऊ शकतो. तर संगमनेर हे आपलं घर आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या सुविधा पुरवायच्या असेल तर सफायर सारख्या संस्थांनी पुढे येऊन कायमस्वरूपी दरवर्षी जरी आपण एक डिवायडर डेव्हलप केला, तुम्ही गार्डन तर नक्कीच डेव्हलप करा, विद्यार्थ्यांनाही मदत करा, पण जेणेकरून सफायरचं नाव संगमनेरच्या प्रत्येक रोडवरती डिवायडरवरती दिसत राहील असा पण एखादा उपक्रमाचा नक्की विचार करावा अशी या निमित्ताने मी विनंती करते. पुन्हा एकदा
आहे की तिथे 5 दिवसाचा कार्यक्रम जर महिनाभर आधीच माहिती होते तर ते आधीच ह्या 5 दिवसाचं नियोजन करून त्यांच्या शेतातले कामाचं नियोजन करतात आणि कुठेतरी एक दिवस आपल्या इथं येण्यासाठी 7 दिवस हा म्हणजे त्यातला एक दिवस त्या महिला काढून, म्हणजे आता कांद्याची लागवड जर चालू असेल ना, त्या सांगतात नाही नाही एक दिवस लागवड आधी घ्या, आम्हाला एक दिवस इकडे जायचंय, तर त्यासाठी सुद्धा त्या महिला येतात आणि इथे सहभाग नोंदवतात. म्हणजे कुठेतरी त्यांच्या ह्या आवडीनिवडी जपण्याचं काम आपण करतो. तर तुमच्या या कार्याला खरंच सलाम आहे. तुमच्या पाठीशी मी खारुताई सारखी उभी आहे आणि भाऊ तर प्रभू श्रीराम सारखे उभेच आहेत कायम आणि राहणारच आहेत. असंच कार्य चालू ठेवा. आणि या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणजे आपले जे कॉलेजची मुलं आहेत त्यांचं फार सहकार्य लागतं, कारण की कुठलाही कार्यक्रम करणं इतकं सोपं नाही, आयोजन नियोजन करणं एका खुर्चीवर बसून सोपं असतं, पण दिवसभर 7 दिवस त्यांची ती कष्ट असतात की सकाळी आल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ते मुलांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला साथ लाभते. त्यांचंही मनापासून मुलांचंही धन्यवाद मानते.
क्लबचं 18वं वर्ष आपण म्हणतो 16वं वरीस धोक्याचं, तर तेही पार पडलं, 17वं पार पडलं, कॉलेजची मुलं जरा हसतायत आणि आता 18 वर्ष आहे, त्यामुळे आता आपला एक्सपो हा कंटिन्यू हा चालत राहणार आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे मी आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांचं मी म्हणजे यांच्याकडे यांची कृपा आहे आपल्यावर, कारण की इतके वर्ष सलग एखादा प्रोजेक्ट चालणं हे एक निर्विघ्नपणे पार पडणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे जेव्हा करोना होता त्या करोनामध्ये देखील आपण 2 वर्ष करोना होता, पण तरी 1 वर्ष आपण एक्सपो घेतला होता, म्हणजे फक्त एका वर्षाचं मध्ये खंडित झालेलं आहे. आणि याचं जे फळ आपल्याला मिळालेलं आहे ते म्हणजे आपण पितृपंधरवड्यामध्ये म्हणजे जेव्हा कुठलेही लग्न कार्य नसतात, कुठल्याही प्रकारची घाई नसते, यावेळी आपण आपला सॅफ्रॉन उत्सव म्हणजे सॅफ्रॉन शॉपिंग महोत्सव हा आपण आता एक्सपो सुरू केला. तो 5 दिवसाचा आपला एक्सपो आहे. त्यालाही मागच्या वेळेस चांगला रिस्पॉन्स मिळाला होता आणि यावेळेस मला वाटतं की सगळे स्टॉल बुक होतील आणि तो देखील हळूहळू एक्सपोसारखा हा मोठा होईल. आता जस्ट एक कृषी एक्सपो झालेला आहे आणि तिथे देखील आपण आपला बोर्ड लावला होता आणि त्यामुळे त्याचाही देखील फायदा आपल्याला निश्चित होईल. मला सांगण्यास आनंद होतो की आपले दरवेळेस हे स्टॉल पूर्णपणे फुल असतात. तर याच्या मागे बऱ्याच जणांना असं वाटतं की आता यांची सगळी घडी बसलेली आहे, कुठलाही कार्यक्रम एक्सपोचा आता लोक येतात, फुल असतं, त्यामुळे यांना विशेष मेहनत घ्यावी लागत नसेल. परंतु मित्रांनो, आमचे श्रीनिवास भंडारी, प्रफुल्ल खेवसरा, त्यानंतर आमचे जे प्रेसिडेंट, सेक्रेटरी, ट्रेझरर सुदीप आसे, आमचा अतुल अभंग, बरेच जण आहेत, त्यांची नावं मी सगळ्यांची घेऊ शकत नाही, परंतु हे सगळे कंटिन्यू गेल्या 2 महिन्यापासून त्याच्यामध्ये काम करत असतात. एक पूर्ण कमिटी त्याच्यामध्ये काम करत असते. कारण की कसं असतं की जसं तुमचं हळूहळू अनेक वर्ष होतात तसं लोकांना एखाद्या गोष्टीचा कंटाळा पण यायला लागतो. जसा धुरंधर पिक्चर आहे तो पहिल्या हप्त्यात जोरात असतो, परंतु हळूहळू आता 2-4 लोकच बघायला येतात. तर अशा प्रकारे एक्सपोचं असं घडू शकतं. आणि लोक म्हणतात पण की आता तेच ते स्टॉल असतात, तोच तो माल असतो. परंतु माझं सगळ्यांना सांगणं हेच आहे की आपल्या संगमनेरची बाजारपेठ किंवा आपल्या संगमनेरचा मेन रोड किंवा तुम्ही पुण्यामधला लक्ष्मी रोड बघा, गेले अनेक वर्षापासून दुकानं तेच आहे, बरोबर ना, ओनर तेच आहे, परंतु त्यांचा माल, आतला माल बदलत असतो. आत्ताची काय फॅशन आहे, आत्ता काय गरज आहे, त्याप्रमाणे माल असतो. त्याच प्रकारे येथे जरी तुम्हाला कॉम्प्युटरचे, मोबाईलचे, कपड्यांचे तेच स्टॉल असतील तरी आत्ताची फॅशन काय आहे, आत्ताचा ट्रेंड काय आहे, त्याप्रमाणे ते उद्योजक म्हणजे ते व्यवसायधारक ते नवीन नवीन प्रकारचा माल ठेवत असतात. त्यामुळे जरी शॉप तेच असले तरी आतला माल हा नवा असतो आणि दरवेळेस 25% नवीन वेगवेगळे स्टॉल येथे येत असतात. आता आम्ही पुढच्या वर्षीपासून पुण्यामध्ये जे स्टॉल मोठमोठे उत्सव होतात तिथे देखील जाऊ, तिथले जे नवीन प्रकारचे स्टॉल आम्हाला सापडतील त्यांना देखील आम्ही इन्व्हाइट करणार आहोत. थोडक्यात आम्हाला कंटिन्यू याच्यात इम्प्रूव्हमेंट करावी लागते. आपण जे तिकीट ठेवतो, बऱ्याच जणांना विचारत असतील की तुम्ही तिकीट का ठेवता, तर आपण समतोल राखण्यासाठी. काय होतं की संध्याकाळीच फार लोक यायचे, सकाळी लोक येत नव्हते. तर आता गेल्या अनेक वर्षापासून आपण तिकीट ठेवतो आणि त्यामुळे सकाळी देखील भरपूर लोक येतात आणि संध्याकाळी देखील भरपूर लोक येतात. अशा रीतीने पूर्ण सकाळी 10 वाजल्यापासून तर रात्री 9:30 वाजेपर्यंत पूर्ण आपले स्टॉल फुल असतो. याच्यामध्ये आपण स्टॉल धारकांना खास सांगतो की आपण जाहिरात देखील भरपूर करतो. यावेळेस संगमनेर नगरपालिकेने अजून आत बोर्ड कसे लावायचे, त्याचे चार्जेस कसे ठरवायचे ते त्यांचं अजून फायनल व्हायचं आहे. परंतु म्हणून आपण पूर्ण गावाच्या अवतीभोवती आपण बोर्ड लावलेले आहेत. त्यानंतर आपण जवळजवळ 300 रिक्षाच्या मागे आपण पोस्टर लावलेले आहेत. 7 अनाऊन्स करताय, म्हणजे फक्त संगमनेर नाही तर अजून म्हणजे माझ्या मते जवळजवळ आपण 1.5 लाख रुपये फक्त जाहिरातीमध्ये खर्च करतो. कारण की जर आपल्याला आपल्या याच्यात जास्त लोक येण्यासाठी जाहिरात करणं आवश्यक आहे. मी सर्व लायन्स मेंबर आणि सर्व कॉलेज स्टुडंट यांना मी विनंती करेन की आपण हे फोटो आपल्या आपल्या स्टेटसला लावा. स्टेटसला लावण्यामुळे आजकाल मोठमोठ्या कंपन्या आपल्या सेल्समन थ्रू स्टेटस लावतात आणि त्याची जाहिरात करतात. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की फक्त एक एक मिनिट लागेल आपल्याला, परंतु आपल्या क्लबचे एक्सपोचे स्टेटस किंवा कुठलाही आपला जो काही प्रोजेक्ट असतो त्याचा स्टेटस आपण लावायला पाहिजे.
सफायरनं तयार केलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशनही यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुरेंद्र महाडिक, डॉक्टर अमोल पाठक यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कल्याण कासट, श्रीनिवास भंडारी यांनी तर आभार प्रदर्शन कल्पेश मर्दा यांनी करून सूत्रसंचालन अतुल अभंग यांनी केले. SN मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.